विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. स्मार्ट जीनियस मॅथ चॅनलमध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहत आहोत या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न, नवीन स्टिक आणि सेकंदात उत्तर कसं काढायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत. या ठिकाणी आयताची किंवा चौकोनांची संख्या कशा पद्धतीनं काढायची आहे पहा विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे तो कसा सोडवायचा आहे. पहिली आकृती या ठिकाणी आपण पाहूयात. पहिल्या आकृतीमध्ये या ठिकाणी आपल्याला जी आयतांची संख्या काढायची आहे ती कशा पद्धतीने काढायची आहे पहा. सुरुवातीला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, या आकृतीमध्ये असणाऱ्या ज्या आडव्या रोज आहेत, आडव्या रोज कळते तुम्हाला, आडव्या रोज म्हणजे ह्या 1 2 3 4 अशा पद्धतीनं, आणि उभे कॉलम या ठिकाणी त्यांना क्रमांक द्यायचे आहेत. क्रमांक कशा पद्धतीनं, इथून सुरुवात करा किंवा इथून सुरुवात करा, कुठूनही सुरुवात करू शकता. 1 2 3 आणि 4. आता काय करायचंय, उभे कॉलम जे आहेत त्यांना पण क्रमांक द्या. इथून सुरुवात करा 1 पासूनच, 1 आणि 2. पहा पुढे आता काय करायचंय, जे आडवे रोज आपण ह्यांना क्रमांक दिलेले आहेत त्या क्रमांकांची बेरीज करायची आहे. म्हणजेच या ठिकाणी 1 2 3 4 या संख्यांची काय करायची, बेरीज करायची. बेरीज क्रमवार असणाऱ्या संख्यांची बेरीज आपण कशी करतो याची ट्रिक आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. पहा या ठिकाणी शेवटची संख्या किती आहे, 4. डायरेक्ट मी 4 लिहिलं, गुणिले त्याच्यानंतरची क्रमवार संख्या किती आहे, 5 आहे. मग या ठिकाणी त्या दोन्हींच्या गुणाकाराला कितीने भाग द्यावा लागतं, 2ने भाग द्यावा लागतं. बे एक बे, बे दोन्ही 4 आणि 5 दोन्ही किती झाली विद्यार्थी मित्रांनो, 10. म्हणजे आडव्या रोजची बेरीज किती आलेली आहे, 10. तुम्ही या पद्धतीने पण करू शकता, 1 अधिक 2 3, 3 आणि 3 6 आणि 4 10 अशा पद्धतीने पण येतं. पण या ठिकाणी यापेक्षा हे कमी वेळामध्ये या ठिकाणी आपल्याला पटकन उत्तर काढता येईल. या ठिकाणी उभे जे कॉलम आहेत त्यांची बेरीज आता करून घेऊयात आपण. 1 अधिक 2, 1 आणि 2 किती झाले, 3 झाले. तुम्ही डायरेक्ट 3 लिहू शकता या ठिकाणी, किंवा अशा पद्धतीने बेरीज जर तुम्ही केली तर शेवटची संख्या किती आहे, 2 आहे. 2च्या पुढील क्रमवार संख्या तुम्ही या पद्धतीने असं लिहिलं, 2 गुणिले 3 भागिले 2 जरी केलं तरी बे एक बे, बे एक बे, उत्तर किती येणार आहे, 3च येणार आहे. पहा मग आता हा 3 आणि या ठिकाणी आलेला 10 यांचा काय करायचा गुणाकार, 10 गुणिले 3 म्हणजे 10 त्रिक किती आले विद्यार्थी मित्रांनो, 30. म्हणजे या आकृतीमध्ये आयतांची संख्या किती आहे, 30 आहे. लक्षात घ्या. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण आयतांची संख्या काढतो. या ठिकाणी प्रश्न आकृती क्रमांक 2 पाहूयात. या 2 मध्ये आयतांची किंवा चौकोनांची संख्या किती आहे याच पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. पहा आडव्या ज्या रोज आहेत त्यांना क्रमांक देऊयात. या ठिकाणी 1 आहे, या ठिकाणी 2, या ठिकाणी 3, या ठिकाणी 4.
उभे जे कॉलम आहेत त्यांना पण क्रमांक देऊ. 1 पासून सुरुवात करू, 1, त्यानंतर 2, त्यानंतर 3. आता आडव्या रोजमध्ये असणाऱ्या क्रमवार संख्यांची बेरीज करा. मग शेवटची संख्या इथं किती आहे? 4 आहे. मग अशाच पद्धतीनं 4 गुणिले त्याच्या पुढची क्रमवार संख्या 5 भागिले 2 करून टाका. बे 1 बे, बे दोन्ही 4, 5 दोन्ही किती आले? 10. बेरीज दोन पद्धतीनं तुम्हाला सांगितलेली आहे. या ठिकाणी 1 2 3, 3 3 6, 6 4 10 अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि शॉर्टमध्ये आपण क्रमवार असणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करतो, या ठिकाणी शेवटची संख्या आणि त्याच्या पुढील क्रमवार संख्या यांचा गुणाकाराला 2 ने भाग देतो. जो काही भागाकार येईल तो या ठिकाणी त्यांची काय असते? बेरीज असते. इथं पहा 1 2 3, 3 3 किती झाले? 6. परत याच पद्धतीनं शॉर्ट पद्धतीनं करूया. त्या ठिकाणी 3च्या पुढील क्रमवार संख्या सांगा, 4 भागिले 2 म्हणजे बे 1 बे, बे दोन्ही 4 म्हणजे 3 दोन्ही किती आलं? 6. याचं पण उत्तर याच कोणत्याही पद्धतीनं करा, तुम्हाला जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला मी दोन्ही पद्धती सांगितलेल्या आहेत. आता या ठिकाणचा हे 6 आणि या ठिकाणचा हा 10, या दोन्हींचा काय करायचा? गुणाकार करायचा. 10 गुणिले 6 म्हणजे किती आला? 60 हे उत्तर आलं. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आयत किंवा चौकोन यांची संख्या आपण सेकंदामध्ये काढू शकतो. या ठिकाणी पुढील प्रश्न तुमच्यासाठी आहे. हा 3 नंबरचा प्रश्न, या आकृतीमध्ये आयतांची किंवा चौकोनांची संख्या या ट्रिकनं या ठिकाणी सोडवा आणि उत्तर कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन ट्रिक या ठिकाणी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये आकृत्यांची संख्या मोजणे यातला वेगळा टाईप या ठिकाणी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, thank you, धन्यवाद, बेस्ट ऑफ लक.